Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात ओव्हरसीज बँकेत भरती निघालेली आहे. पाचशे पन्नास जागा आहे. वय वीस ते तेहतीस वर्षापर्यंत आहे. ओव्हरसीज बँक आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता Indian Overseas Bank government undertaking आहे. Engagement of apprentice under Apprentice Act. तुम्ही पाहू शकता अप्रेंटिस हे एंगेजमेंट असणार आहे ही. आणि who fill the eligibility criteria, online form apply करायचा आहे अठ्ठावीस आठपासनं ते दहा सप्टेंबरपर्यंत. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. पण बिफोर अप्लाइंग म्हणजे अप्लाय करायच्या आधी तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट एकदम केअरफुली वाचायची आहे. ठीक आहे. तर ओपनिंग डेट जसं मी म्हटलं अठ्ठावीस ऑगस्ट असणार आहे आणि क्लोजिंग डेट दहा सप्टेंबर. पेमेंट अँड ॲप्लिकेशन फीची दहा शेवटची दहा तारीख नसून पंधरा तारीख असणार आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरून दिला तरी चालेल, पण पेमेंट पंधरापर्यंत करू शकता. एक्झाम टेंटेटिव्हली बावीस सप्टेंबरला होईल. टेंटेटिव्ह म्हणजे फिक्स नाही आहे. तर स्टेट वाईज इथे जागा दाखवलेल्या आहे. आपण महाराष्ट्राच्या बघू, महाराष्ट्रात किती जागा आहे ते. तर महाराष्ट्रात एस सीला दोन जागा, एस टीला दोन, ओ बी सीला सात, दोन ई डब्ल्यू एस, जनरलला सोळा, टोटल एकोणतीस जागा आहे. त्यानंतर एक ओ सी, एक व्ही आय आणि टोटल दोन जागा आहे पी डब्ल्यू बी डीला. तुम्ही पाहू शकतात. आणि इतर राज्यांमध्ये पण जागा आलेल्या आहेत, तर तुम्ही इतर राज्यातले कॅन्डिडेट असाल तर तुम्ही तिथे अप्लाय नक्की करू शकता. त्यानंतर रिझर्वेशनचं सुद्धा दिलेलं आहे. ते रिझर्वेशनबद्दल आपण जसा तक्ता पाहिला तर रिझर्वेशनसाठी तुम्हाला तुमच्याकडे पूरक असे कागदपत्र असायला हवे. एलिजिबिलिटी तुम्ही वाचू शकता. त्यानंतर एज एज असणार आहे, तुम्ही पाहू शकता वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, कारण की ही अप्रेंटिस नोकरी आहे. डिग्री किंवा ग्रॅज्युएशन हवं एक रेकग्नाइज युनिव्हर्सिटी ऑफ गव्हर्नमेंट. त्यानंतर कॅटेगरी पाच वर्ष रिलॅक्सेशन असणार आहे एस सी एस टी कॅन्डिडेट्सला, ओ बी सी यांना नॉन क्रिमिलेअर असल्यावर तीन वर्षे. त्यानंतर personality with benchmark disabilities ten years, person with affected eighty four rights five years, widows, divorced women, women legally separated from their husbands त्यांना पस्तीस वर्षे जनरल, अडतीस वर्षे ओ बी सी, चाळीस वर्षे S C S T. Relaxation देण्यात येणार आहे. जसं मी तुम्हाला पूर्वीच सांगितलं, तुमची कॅटेगरी व्यवस्थित तुम्हाला नीट मेन्शन करायची आहे फॉर्म भरताना. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे त्यांनी अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. स्टायपेंड मेट्रो सिटीमध्ये ब्रांच जर मेट्रो सिटीमध्ये असेल तर पंधरा हजार, अर्बनमध्ये असेल तर बारा हजार, सेमी अर्बन रुरलमध्ये असेल तर दहा हजार. ठीक आहे. आणि ही amount including subsidy amount Government of India. ठीक आहे. मेट्रोमध्ये पंधरा हजार प्लस चार हजार पाचशे. ठीक आहे, स्टायपेंड पर मंथ असणार आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसेस पाहू शकता. ऑनलाईन इंटरव्ह्यू होईल, ऑनलाईन टेस्ट होईल. टेस्टमध्ये पाहू शकता general finance awareness, general English, quantitative reasoning, app aptitude आणि कम्प्युटर बेस्ड सब्जेक्ट नॉलेज. पंचवीस मार्क ईच, हंड्रेड मार्क्सचा पेपर असेल, हंड्रेड क्वेश्चन्स असतील. टोटल नाईंटी मिनिट्स म्हणजे दीड तास असेल तुम्हाला. ठीक आहे. लोकल लँग्वेज येणंसुद्धा इम्पॉर्टंट आहे. ॲप्लिकेशन गाईडलाईन म्हणजे तुम्ही ऑनलाईन कसं अप्लाय करायचं आहे ते इथे दिलेलं आहे. आता इथे चार्जेस दिलेले आहे ॲप्लिकेशनचे. पी डब्ल्यू बी डीला चारशे प्लस जी एस टी चारशे बहात्तर रुपये, फिमेल एस सी एस टी सहाशे प्लस अठरा पर्सेंट जी एस टी सातशे आठ रुपये, general O B C E W S आठशे प्लस अठरा पर्सेंट जी एस टी म्हणजे नऊशे चौरे फॉर्टी फोर रुपीज, चौवेचाळीस रुपये. चला तर मग पाहूया self attested photo, document verification पाहू शकता. जर तुम्ही सिलेक्ट झाले ऑनलाईन टेस्ट नंतर तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते रुजू करून घेतील. टर्मिनेशनच्या पॉलिसी दिलेलं आहे, इम्पॉर्टंट जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे, तुम्ही ते सगळे अगदी केअरफुली वाचू शकतात आणि प्रत्येक अपडेटसाठी ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही चेक करू शकतात. ठीक आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजी काय?